नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. आज मी चाकण शिक्रापूर रोडला आलेलो आहे. एक नवीन ब्लॉग टाकतो आहे तुमच्यासाठी, अ, दादा वाजे वडेवाले मिसळ हाऊस. मी आता मी खाऊन घेतलेली आहे मिसळ, कारण की मी पहिला टेस्ट करतो मी पहिला टेस्ट करतो मग सांगतो रिॲक्शन काय आहे. म्हणजे अतिउत्तम आहे मिसळ दादांची. हायवे लगतच आहे बरं का. तुम्हाला हायवे दाखवतो, चाकण शिक्रापूर. इकडे चाकण, केवढा मोठा फ्लॅक्स आहे बघा. एक मराठी युवा उद्योजक, एक मराठी युवा उद्योजक दादा वाजे वडेवाले, अप्रतिम आणि सुंदर आहे. हा संध्याकाळसाठी कार्यक्रम आहे बरं का. ही टेबल मी विचारले, एवढे कसे काय टेबल? म्हणलं उन्हात दिसते. नाही म्हणलं हे संध्याकाळसाठी आहे. हे संध्याकाळ सावलीत बसून मिसळ खायची मजा वेगळीच आहे. त्यांच्याकडे क्रीम रोल आहे, वाजेंचं स्वतःचं स्वतःचे प्रोडक्ट आहे. दादा, मिसळ कशी वाटली तुम्हाला?
हो, छान आहे.
छान आहे का?
हो.
मनापासून ना? <laughs> तुम्हाला कसं वाटलं मिसळ? बरं बरं, ठीक आहे, घेतो घेतो. नमस्ते, मिसळ कशी वाटली तुम्हाला?
छान वाटली.
छान आहे ना? काय भारी वाटलं याच्यात?
दही, मटकी.
ठीक आहे, thank you. दादा, मिसळ कशी वाटली तुम्हाला? छान आहे ना? एक हाय करा. ताई, मिसळ कशी वाटली तुम्हाला? चांगली आहे ना? Thank you. चांगली का मिसळ? कशी वाटली तुम्हाला? हे बघा, ब्रँड म्हणजे ब्रँडच असतो बरं का. जसं पीटर इंग्लंड, अनेक प्रकारचे ब्रँड असतात, तर हे वाजे हा ब्रँड आहे.
त्यांचे स्वतःचे वाज्यांचे गुळ गुळाचं क्रीम रोल पण आहे बरं का. बघा, एक केवढं क्रीम रोल बॉक्स घेऊन जायचं, घेऊन जावा. हे दादा, हे काय?
गुळाचा चहा आहे.
गुळाचा चहा रेडीमेड.
हा, गुळाचा चहा पण रेडीमेड आहे.
हां, छान आहे. हे बरेच प्रकार आहेत तुमचे. नाचणीचा लाडू, वा वा वा. बघा, नाचणीचा लाडू आहे, क्रीम रोल आहे, यांचं स्वतःचा ब्रँड आहे. हे नाचणीचा लाडू आहे म्हणजे हा महत्त्वाचा मोठा ब्रँड आहे यांचा. नाचणीचे प्रकार मिळत नाही आजकाल.
गायचा चहा, गायचा.
स्वच्छता पण मस्त असते यांचं, चांगलं आहे, सगळं मस्त आहे. ओके. बरं, हा एक माणुसकीचा आणि उत्तम भाग आहे. त्यांनी गाईला चारा ठेवलेला आहे. अच्छा, नाव नाही माहीत मला, पण आपलं धर तर खा. अरे भीतोय काय, मी खायला देतो तुला. धर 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 धर. बरं, तो खाय ना आता.
गाई आपल्या हिंदू धर्मामध्ये एक अ, देवता मानली जाते आणि प्रत्येक घरोघरी एक खिल्लार गाय असावी असं सर्वांना विनंती करतो.
हम्म. हां.
गाय ही खूप पवित्र आहे. गायीने धनसंपत्ता अतिशय अ, मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये येते आणि सुख शांती लाभते.
हां. सुख शांती, आरोग्य, संपत्ती सगळं लाभते. त्यामुळे आपलं हिंदू धर्माचं दैव हेच आहे ते. त्यामुळे गाई हे यांचं गौपालन करा. तर आता हा ब्लॉग संपवतोय मित्रांनो, पण एकदा विजिट द्या. आपले एक मराठी उद्योजक म्हणजे उद्योजकच असतात. आणि आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात पाहिले, महाराष्ट्रीयन लोक आपले लय पुढे गेलेले आहेत उद्योगधंद्यामध्ये, खासकर हॉटेल आणि हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉटेल. चला ठीक आहे, बाय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.